नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
पुण्यातील मोटारसायकली चोरणाऱ्या तिघा चोरट्यांना जामखेडवरून केले जेरबंद. पुणे शहरासह विश्रांतवाडी परिसरातील वाहन चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पोलिसांना तपास जामखेडपर्यंत जाऊन पोचला. तेथून पोलिसांनी तिघा वाहन चोरांना अटक केली. त्यांच्याकडून 1,85,000 रुपयांच्या बुलेट, पल्सर व ज्युपिटर अशा तीन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून आतिक बाबा शेख, वय वर्ष 22, राहणार कवडगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, चांद नूर मोहम्मद शेख, वय वर्ष 20, राहणार पिंपरखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, चेतन ज्ञानेश्वर साळवे, वय वर्ष 19, राहणार रामगड वस्ती, कळस माळवाडी अशी अटक केलेल्या वाहन चोरट्यांची नावे आहेत. प्रकाश सुभाष साबळे, वय वर्ष 27, राहणार माऊली निवास, विशाल परिसर, कळस विश्रांतवाडी यांनी 24 एप्रिल रोजी रात्री घराबाहेर बुलेट मोटरसायकल पार्क केली होती. दुसऱ्या दिवशी 25 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता पेपर टाकण्यात जाण्यासाठी बाहेर आले असताना त्यांनी बुलेट चोरीला गेल्याचे दिसून आले. विश्रांतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार विशाल गाडे, प्रमोद जाधव यांनी CCTV footage व गोपनीय माहितीच्या आधारे मोटरसायकली चोरून नेणारे चोर हे जामखेड भागातील असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक महेश भोसले यांनी पोलीस अंमलदार बादरे, भोसले, शेख, चपटे यांचे पथक जामखेडला गेले. स्थानिक पोलिसांच्या मदतीने तिघांना पकडून त्यांच्याकडून विश्रांतवाडी परिसरातून चोरीला गेलेली बुलेट व बिबवेवाडी परिसरातून चोरीला गेलेल्या दोन मोटरसायकली गुन्हे उघडकीस आणले. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त हेमंत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल दबडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव, पोलीस निरीक्षक मंगेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश भोसले, विशाल माने, पोलीस अंमलदार बबन वनवे, यशवंत किरवे, कृष्णा माचरे, अमजद शेख, वामन सावंत, संजय बादरे, संपत भोसले, विशाल गाडे, धवल लोणकर, संदीप देवकाते, अक्षय चपटे, किशोर भुसारे, प्रमोद जाधव यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.